Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे बाजऱ्याच्या खारोड्या. आणि ह्या खारोड्या तुम्ही अगदी वर्षभर छान राहतात, याला काही किडा लागत नाही आणि प्लस खूप कुरकुरीत अशा होतात आणि तोंडात टाकताच खूप छान असा कुरकुर आवाज येऊन मस्त चवीलाही तितक्याच छान लागतात आणि एक दुपारच्या वेळेत खाण्यासाठी छान असं पदार्थ आपला तयार होऊन जातो. तर आता त्यासाठी काय करायचं आहे, मी इथे 1 किलो ज्वारी घेतलेली आहे. संपूर्ण रेसिपी तुम्हाला अगदी 5च मिनिटात दाखवणार आहे आणि 5 मिनिटात खारोड्या कशा पद्धतीने करायच्या हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर आपण इथे ज्वारी भिजत घातली आहे. एका पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर भिजत घालणार आहोत. तर भिजत किती वेळ ठेवायची, तर अर्धा तास या पाण्यात ठेवली तरी चालेल. त्यानंतर मसाले काय काय लागणार आहे, अगदी कमी मसाले आहेत. लसूण पाकळ्या आहेत, त्यानंतर धणे घेतले आहेत भाजलेले आणि 7 ते 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ही जी ज्वारी होती ती अर्धा तास आपण भिजत घातली होती आणि चाळणीत निथळत आपल्याला ठेवायची आहे. तर ती रात्रभर आपल्याला ठेवायची आहे. रात्रभर ठेवल्यानंतर सकाळी जेव्हा आपण खारोड्या करणार आहोत तेव्हा ती आपल्याला आता मिक्सरला वाटायला रेडी झालेली आहे. जर का तुम्हाला म्हणजे असं वाटत असेल की स्प्राऊट आलेली बाजरी पाहिजे आणि त्याच्या खारोड्या करायच्या आहेत, तर ती चाळणीत निथळत न ठेवता तुम्ही कापडात बांधून ठेवा. त्याला छान कोंब फुटतील आणि ते कोंब फुटलेल्या याची सुद्धा तुम्ही करू शकता. तर दोन्ही असे छान मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. जर स्प्राऊट आलेली असेल तरीही आणि ही अशी, आणि छान अशी बारीक होऊन जाते. रवाळ अशी बारीक करायची आपल्याला, खूप जास्त बारीक नाही करायची आहे. आणि त्यानंतर मी इथे एक छोटी वाटी भाजलेले धणे घेतलेले आहेत आणि 15 ते 20 लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि 7 ते 8 लाल मिरची घेतलेल्या आहेत. आणि हे आता आपण हे सगळं 1 किलोसाठीचं प्रमाण मी सांगते आहे. आणि आता पाणी किती घ्यायचं आहे, तर जेवढं आपल्याकडे बाजरीचं पीठ आहे, जाडसर दळलेलं रवाळ असं, त्याच्या दुप्पट आपण पाणी घेणार आहोत. आणि यात कदाचित तुम्हाला जर असं वाटलं की जास्त घट्ट होत आहे, तर आपण पुन्हा त्यात पाणी एका बाजूला गरम करायला ठेवणार आहोत आणि ते पाणी आपण त्यात घालू शकतो वेळेवर लागल्यास, पण शक्यतोवर दुप्पट घेतलं तर लागणार नाहीच. पाणी घेतलेलं आहे दुप्पट मी आणि त्यात मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो मसाला तयार केलेला होता तो सुद्धा यात घालून घेतलेला आहे. आणि आता याला छान उकळ येऊ देऊया आणि यात तीळसुद्धा घालून घेऊया. आता तीळ तुम्हाला जर जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. मी इथे 1.5 वाटी तीळ टाकले आहेत 1 किलो बाजरीसाठी. तर तुम्हाला इथे जास्त वाटत असेल, जास्त आवडत असेल खाताना, जर आपल्याला बाजरीच्या ज्या खारोड्या वाळल्यानंतर आपण खातो तेव्हा त्या आपल्याला जास्त तीळयुक्त हव्या असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. पाण्याला छान उकळ आलेली आहे आणि आता आपण तयार केलेली जी रवा आहे बाजरीचा तो आपण यात घालतोय. याला कुठलंही गाळायचं नाहीये, कारण की जे फायबर असतात ते यातले निघून नको जायला, त्यामुळे आपण याला गाळत वगैरे नाही आहे आणि जसा रवा आपण मिक्सरमधून काढला तसाच डायरेक्टली आपण यात घालतोय. आणि आता याला छान 2 ते 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत आपल्याला आणि छान व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. या स्टेजवर सुद्धा तुम्ही तिखट आणि मिठाची चव घेऊन पाहू शकता आणि जर का कमी जास्त असलं तर ते तुम्ही टाकू शकता. आणि इथे आता आपण याला झाकण लावून ठेवून देणार आहोत. 3 शिट्ट्या याच्या काढून घेणार आहोत आणि नंतर आपण थंड झाल्यावर समोरची प्रोसेस बघणार आहोत. तर बघा, हे छान दुप्पट पाणी घेतलेलं होतं आपण आणि छान आपलं व्यवस्थित झालेलं आहे. थंड झाल्यामुळे वरची लेअर वेगळी दिसते, तर थोडंसं आपण बाजूला काढून घेऊया थंड झालेलं आणि मिश्रण. आणि एक टाकायची सुद्धा सोपी पद्धत, कारण हाताने जर आपण सगळ्या खारोळ्या टाकत बसलो तर त्या साईजमध्ये कमी जास्त सुद्धा होतात आणि थोड्याशा जाडसर सुद्धा हाताच्या येतात. तर यासाठी मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे, त्याला खालून टोक केलेला आहे आणि थोडक्यात पायपिंग बॅगसारखा आपण तयार करून घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही अगदी इझिली ह्या ज्या खारोड्या आहेत त्या आपल्या टाकून होतात आणि पटापट होतात आणि एकसारख्या होतात. यामुळे काय होतं की करायला खूप सोपं जातं. आपण ज्या वड्या करतो त्यासुद्धा याच पद्धतीने करतो, त्यामुळे करायला एकसारख्या दिसतात सगळ्या खारोड्या आणि वड्या. तर बघू शकता माझ्या सगळ्या खारोड्या इथे मी वाळू घातलेल्या आहेत आणि छान 2 ते 3 दिवस याला ऊन द्या आणि मस्त अशा खारोड्या तुमच्या रेडी होतील. तर ह्या खारोड्या तुम्ही नक्की करून बघा, चवीला अतिशय उत्तम लागतात आणि तितक्याच कुरकुरीत सुद्धा होतात. तर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका.